विधानसभेत खोके सरकारला हद्दपार करून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करा. तुमच्या शिंदखेडा मतदारसंघाचे भाग्य महिला शक्तीच बदलणार, ही ताकद महिलांमध्ये असल्याचे प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या शितल देवरुखकर यांनी महिला संवाद अभियानाप्रसंगी केले. शिंदखेडा शहरातील बिजासनी मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या महिला संवाद अभियानावेळी त्या बोलत होत्या. यावेळी शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, जिल्हा प्रमुख हेमंत साळुंखे, महिला निरीक्षक प्रियंका सावंत, नाशिक संपर्क प्रमुख रीता वाघ, जिल्हा संघटिका ज्योती पाटील, जिल्हा परिषदेच्या सदस्या सुनीता सोनवणे, उपजिल्हा संघटिका विजया ठाकूर, तालुका संघटिका ज्योती बोरसे, पंचायत समितीच्या सदस्या रंजना देसले, प्रीती बेडसे, मानसी पवार, मंगेश पवार, सर्जेराव पाटील, गिरीश देसले, संतोष देसले, गणेश परदेशी उपस्थित होते. 1500च्या लाडकी बहीण योजनेस बळी पडू नका, ही अमिषाची योजना आहे. राज्यात बदल घडवून आणला तर महाविकास आघाडीचे सरकार बसेल. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघासाठी शिवसेना आग्रही राहील, असे देखील त्या म्हणाल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक हेमंत साळुंखे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिकांची उपस्थिती होती. श्री न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
विधानसभा जवळ आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये. आजपासून, आतापासून आपल्याला एकच गोष्ट करायची आहे. काय करायचंय? आजपासून आपण आपल्या मैत्रिणीला, आपल्या मैत्रिणीला आणि आपल्या नातेवाईकांना, आपण जिकडे जाऊ, आपण बाजारात जातो, तिकडे त्या बाजार मंडीमध्ये जो भेटेल त्याला एकच गोष्ट सांगायची आहे, मोदी सरकार को हटाओ और देश बचाओ. आपल्याला उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायचंय. आपल्याला कोणाला मुख्यमंत्री करायचंय? उद्धव साहेबांना. मुलीला सांगायचं, सुनेला सांगायचं, मैत्रिणीला सांगायचं, नातेवाईकांना सांगायचं. रोज अशा कमीत कमी 20-20 जणांना जरी सांगितला तो तरी विधानसभेपर्यंत आपण किती महिलांपर्यंत पोहोचू हे लक्षात घ्या. प्रत्येक महिला करू शकते. मला वाटतं माझी वहिनी पण करू शकते, माझी ताई पण करू शकते, बसलेल्या आजी पण करू शकतात, करू शकतात ना? आपल्याला काय करायचंय? प्रत्येक जो जी महिला भेटेल तिला फक्त सांगायचंय, आता कोण तर फक्त आणि फक्त तुम्हा आमच्यासाठी कोरोनासारख्या महा आजारामध्ये, महामारीमध्ये आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे. कोण? उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, ही मशाल आपल्याला घराघरात पोहोचवायची.